नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात उन्हाळा विशेष मस्त खमंग अतिशय स्वादिष्ट काकडीचं थालीपीठ कसं बनवायचं. फक्त एकच काकडी वापरून 7 ते 8 थालीपीठ बनवून तयार होतात आणि चवीला तर इतके छान बनतात की लहान मुलं सुद्धा असेच हे थालीपीठ आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक कांदा चिरून घ्यायचा, म्हणजे थालीपीठ थापताना सुद्धा ते व्यवस्थित थापलं जातं आणि भाजून घेताना सुद्धा कांदा वरवर आल्यासारखा दिसत नाही. अर्धी वाटी कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची. कोणत्याही प्रकारचं थालीपीठ असू दे, कांदा आणि कोथिंबीर असेल ना तर चवीला छानच बनतात. एक मीडियम आकाराची काकडी घेतलेली आहे, त्याची साल काढून घेतली. ही काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. किसणीची जी बारीक खोलची साईड असते ना त्याने हे किसून घ्यायचं, म्हणजे बारीक असा खीस पडतो, थापताना सुद्धा व्यवस्थित थापलं जातं. तर हे पहा, एकच काकडी मी किसून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बडीशेप थोडा वेळ परतून घ्यायचं. हलकंसं गरम होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. बडीशेपमुळे थालीपीठचा खमंगपणा वाढतो. हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्येच 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. पाणी न वापरता मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. आता एका परातीमध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन घेतलं. त्यासोबतच अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी हळद घालायची, अगदी थोडासा हिंग सुद्धा यामध्ये वापरलेला आहे. 4 प्रकारची पीठं इथे मी वापरलेली आहेत. यातलं एखादं पीठ नसेल तरी सुद्धा चालेल. आता हे सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीला मिक्स करून घेतले. मिक्सरला वाटून घेतलेला मसाला सुद्धा सगळा काढून घेतला. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कांदा सुद्धा काढून घेतला. काकडी किसून घेतल्यानंतर भरपूर याला पाणी सुटतं, त्या पाण्यासहितच या काकडीचा किस आपल्याला यामध्ये घ्यायचा आहे. आता सुरुवातीला पाणी न वापरता काकडीचं जे पाणी सुटलेलं असतं ना त्यामध्येच हे सगळं आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामुळे थालीपीठला सुद्धा अतिशय छान काकडीचा फ्लेवर येतो. पाणी न वापरता हे सुरुवातीला मी भिजवून घेतलं. आता कोणतंही थालीपीठ बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ मळताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाही. त्यामुळे गरज असल्यासच यामध्ये अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आणि हे घट्टसर भिजवून घ्यायचं. यामध्ये किसून घेतलेली काकडी आहे, पीठ भिजवल्यानंतर सुद्धा थोडंसं पातळ होऊ शकतं, त्यामुळे अगदी थोड्या पाण्याचा वापर करून घट्टसरच आपल्याला हे भिजवून घ्यावं लागेल. थालीपीठ थापून घेण्यासाठी पोळपाटावरती एक ओलं कापड घेतलं. चपाती बनवण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो तेवढा घेतलेला आहे. आता तुम्हाला हवे जसे आवडेल तसे जाड पातळ थालीपीठ थापून घेऊ शकता. मी पातळच थालीपीठ थापून घेणार आहे, त्यामुळे आतपर्यंत शिजलं सुद्धा जातं, भाजलं जातं व्यवस्थित आणि थोडासा असा कडकपणा सुद्धा येतो आणि त्यामुळे गरमागरम खायला सुद्धा चांगलं वाटतं. थोडा थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि या पद्धतीने थापून घ्यायचं. आता तुम्हाला आवडत असेल तर पुरी एवढं थापून झालं ना, थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पसरून घ्यायची. पुन्हा पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि थापून घ्यायचं.
सगळ्या बाजूनी एकसारखं थालीपीठ थापून घ्यायचं. तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. हे जास्त जर पातळ झालं असतं ना तर थापताना ते बोटांना सुद्धा चिकटलं असतं आणि कापडाला सुद्धा चिकटलं असतं. पाण्याचंच बोट घेऊन 4 ते 5 होल करून घ्यायचे. आता हे असंच कापड उचलून तव्यावरती आपल्याला ठेवायचंय. त्यापूर्वी तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची. या पद्धतीने हे कापड आपल्याला तव्यावरती असं ठेवायचंय. लगेचच थोडंसं पाणी याच्यावरती पसरून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ना त्या कापडाला चिकटून राहत नाही. हळूवारपणे हे कापड काढून घ्यायचं. लगेचच हे जे होल बनवलेले आहेत ना त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं. याच्या कडेने सुद्धा तेल सोडायचं, म्हणजे थालीपीठ सुद्धा चांगले भाजले जातात आणि मस्त खुसखुशीत बनतात, चवीला सुद्धा चांगले लागतात. यावरती झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटे चांगलं भाजून घ्यायचं. 2 मिनिटानंतर झाकण काढायचं, पलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूला सुद्धा थोडं थोडं तेल सोडून घेतलं म्हणजे दुसरी बाजू सुद्धा चांगली भाजली जाईल, खरपूस बनेल. हे पहा, या रंगावरती आपल्याला हे थालीपीठ दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता थालीपीठला रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि थापून घेताना किंवा तव्यावरती टाकताना सुद्धा अजिबात कुठेही तुटत नाही. तर मस्त गरमागरम काकडीचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. प्लेटमध्ये किंवा चपाती ठेवायच्या भांड्यामध्ये डायरेक्ट न काढून घेता एखाद्या जाळ्यावरती काढून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटत नाही, खालची बाजू ओलसर बनत नाही, थोडासा तसाच कडकपणा राहतो आणि गरमागरम खायला सुद्धा चांगलं वाटतं. प्रत्येक थालीपीठ थापून घ्यायच्या अगोदर कापड पुन्हा थोडंसं ओलं करून घ्यायचं. ओलं कापड असेल ना तर हे थालीपीठचं पीठ अजिबात त्या कापडाला चिकटून राहत नाही. तव्यावरती सुद्धा व्यवस्थित निघलं जातं, कुठेही तुटत नाही. पाण्याचा हात घेऊनच थापून घ्यायचं म्हणजे हाताला सुद्धा चिकटत नाही. एकसारखे सगळे थालीपीठ बनवून तयार होतील, एकही तुटणार नाही. ज्यांना सवय असते ते अगदी पटापट करतात, पण पहिल्यांदाच करत असाल तर तव्यावरती हे कापड ठेवताना गॅसची फ्लेम मात्र पूर्णपणे कमी ठेवा. कोणत्याही प्रकारचं थालीपीठ असू दे, या पद्धतीने जर बनवलं तर एकही थालीपीठ तुटणार नाही, कापडाला सुद्धा चिकटणार नाही, तव्याला सुद्धा चिकटून राहणार नाही. आता इथे मी एक एक चमचा तेल दोन्ही साईडनी सोडून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेलाचं प्रमाण कमी करायचं असेल किंवा तूप वापरायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. पण हे काकडीचं थालीपीठ नक्की बनवून पहा, चवीला अतिशय छान बनतात. लहान मुले खाणार आहे त्यामुळे मिरचीचं प्रमाण मी थोडंसं कमी वापरलेलं आहे. तुम्हाला आणखी झणझणीत हवं असेल तर 1-2 मिरच्या आणखी वाढवू शकता. 3च थालीपीठ इथे मी बनवून दाखवलेले आहेत. अजून पीठ शिल्लक आहे, 3-4 थालीपीठ अजून बनवून तयार होतील. एकच काकडी वापरलेली आहे, या आकाराची 7 ते 8 थालीपीठ बनवून तयार होतील. दही किंवा कोणत्याही प्रकारच्या उसळीसोबत खाऊ शकता किंवा असेच गरमागरम मुलांना जरी खायला दिले ना तर मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. मुलांच्या सुट्ट्या सुद्धा चालू झालेल्या आहेत आणि रोज काहीतरी नवीन त्यांना खायला हवं असतं. तर या पद्धतीने हे अगदी झटपट बनणारं काकडीचं खमंग थालीपीठ नक्की बनवून पहा. तर हे पहा, मस्त खुसखुशीत आणि खमंग असं हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.